श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 5 आणि भाग 6. कुणा एकाचा स्वतःचा मुलगा हा सौदी अरेबियात कामाला गेला. बऱ्याच दिवसापासून त्याचा अतापत्ता नाही म्हणून कुणी एकाने त्याची चौकशी केली तर कळले की तो मेला. म्हणून त्याने मेला अशी बातमी भारतात पाठवली. इकडे माता पिता प्रचंड आक्रोश करू लागले. पण जर अशी बातमी आलीच नसती तर ते माता पिता तो जिवंत आहे समजून मजेत नेहमीसारखा आपला काळ घालवणार हे निश्चित, जरी तो मुलगा परदेशात कधीच मृत झाला असला तरीही. म्हणून निसर्गदत्त महाराज म्हणतात, मानस प्रतिमाच बंधनकारक असतात, प्रत्यक्ष पदार्थ नाही. पदार्थ जसा आहे तसा दाखविण्याचे काम डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा करते. त्या ज्ञानेंद्रियांना तुम्हाला त्या अनुकूल प्रतिकूल आहेत की नाहीत याच्याशी काही घेणे देणे नसते आणि त्यांनाही स्वतःलाही त्या अनुकूल प्रतिकूल वाटत नाहीत. ते ठरवणे त्यांचे कामच नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, अगोदर तू आहेस, मग अनुकूल प्रतिकूल येते. या अनुकूल प्रतिकूल विचाराच्या आधी तू आहेस, म्हणून तर तू या विचारांना अनुकूल प्रतिकूल असे ओळखतो. ओळखणारा तू ओळखलेल्या गोष्टीपासून निश्चितपणे वेगळा आहेस. हे जे आता जे तुम्ही ऐकले ते सतत ध्यानात ठेवणे आणि शब्दाविना आठवत राहणे हेच खरे ध्यान होय. हे असे ध्यान करावे लागत नाही असे आमचे म्हणणे हे जगावेगळे आहे. देहाची ओळख घट्ट धरून राहण्याकरता ती मुळीच नाही. आपण अमुक तमुक आहोत हे कळणे ज्यामुळे शक्य होते ते जे काही आधीचे असे असणेपण आहे तेच आपण आहोत. म्हणजे आपण प्रकाश्य नाही तर प्रकाशक आहोत हे कळणे हेच परमार्थाचे खरे सार होय. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, दुसऱ्याचा विचार करणारे खूप असतात, पण आपला स्वतःचा विचार म्हणजे मी कोण आहे, <clears throat> करणारे मात्र फारच कमी असतात. मी कोण आहे, मी काय आहे हे कळले तर मिथ्या <clears throat> जे आहे ते आपोआप गळते. मिथ्या हे मिथ्या आहे हे कळणे म्हणजेच वैराग्य. काहीतरी नुसते टाकणे, कशाचा तरी त्याग करणे म्हणजे वैराग्य नाही. जगाचे बीज दुसरीकडे कुठेच नाही, ते आपणच आहोत. आपण आहोत या ज्ञानाचे नाव ब्रह्म असे आहे. जे जे दिसते ते ते ईश्वर आणि ज्याच्याने दिसते तेही ईश्वर असा भाव ठेवा. स्वप्न जसा आपण मनाचा अवतार मानतो तसेच जागृतीतले जग सुद्धा मनाचाच अवतार आहे हे लक्षात ठेवा. जे सदा सर्वदा असते व कशावरही अवलंबून नसते, म्हणजे प्रकाश्य नसते, त्याला सत्य म्हणतात. ते निष्प्रपंच असते, बाकी सर्व प्रपंच. ते तू आहेस या सद्गुरुवचनानुसार जर आपण आपणास न्याहाळणे चालू केले तर अनेक प्रकारची दर्शने दिसतील, पण ती आपण नव्हे, त्यांना जाणणारे जे तेच आपण. तात्पर्य, मी देह आहे, जग सत्य आहे, मी करता, मी भोगता, हे सर्व संस्कार हे अविद्येचे आहेत, अज्ञानाचे आहेत. आपण आहो यालाच जर निहाळणे सुरू असेल तर आचरण हे आपोआपच बदलत राहील. सर्व काही आपणहूनच होत राहील. आपण आहो याविषयी जागरण ठेवले तर सर्व पथ्ये अपथ्ये हेही आपोआप कळतील. इथे फक्त आपण आहो हे जागृत ठेवा. वागणूक कशी ठेवावी याची काळजी करू नका, ती वागणूक आपोआप ताळ्यावर येईल. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जगण्याकरता जगा, सगळ्या लोकांसारखे मरण्याकरता जगू नका. मी केवळ मानव नव्हे तर ब्रह्म आहे ही श्रद्धा बाळगा. ही श्रद्धा पूर्वीपासूनच मानणे असे नाही.
ती श्रद्धा डळमळू शकते. ही श्रद्धा वेगळी आहे, ही इनबिल्ट आहे. ब्रह्म असे आहे, ब्रह्म तसे आहे हे खूप ऐकले, खूप वाचले, पण जोपर्यंत आपणच ते हा बोध होत नाही तोपर्यंत सर्व कल्पनेचे खेळच आहेत. ते ऐकणे, ते वाचणे तुम्हाला निश्चित थकवते. हाती काहीच लागत नाही, हाती ते काहीच सापडू देत नाही. मग आपण आध्यात्मिक निराशेच्या गर्तेत अडकतो. सद्गुरुवचन ते तू आहेस, तू सध्या स्वतःला जे समजतो आहेस ते तू मुळीच नाहीस. याच गुरुवचनाला सर्वस्व माना, इथेच स्थिर राहा, शंका घेऊ नका. यालाच श्री निसर्गदत्त महाराज पूर्ण समर्पण असे म्हणतात. बाकी सर्व साधनेही गौण आहेत. <clears throat> नवनाथाच्या वेळी गुरु एकदाच काय ते शिष्याला सांगत आणि नंतर 12 वर्षांनी येऊन पाहत की शिष्य तयार झाला की नाही. सतत गुरुला भेटण्याची अजिबात गरज नाही आणि गुरुला पण सतत शिष्याला भेटण्याची पण अजिबात गरज नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात. आपण आहो याचे ध्यान करू नका, तेच व्हा, एवढेच सद्गुरुवचन पकडून ठेवा. हे ब्रह्मबीज आहे. आपल्याला आपण माणूस आहोत म्हणून सांगावे लागत नाही, आपण ते आहोच, तसेच ब्रह्म म्हणून राहा. तुम्ही याचे ज्ञाते आहात हे विसरू नका. हट्टाने म्हणा, मीच ब्रह्म, बाकी देहच मी. जसे तुम्ही हट्टाने म्हणता तोच प्रयोग इथे करा. देहबुद्धीची सवय हा एवढाच व्यत्यय आहे. आपल्याला पण काहीतरी समजते हा ज्ञानाभिमान तुम्ही काढून टाका. श्री निसर्गदत्त महाराज एके ठिकाणी म्हणतात की श्री ज्ञानेश्वर महाराजांचे एक एक अक्षर जणू पुण्यराशी आहे. 21व्या वर्षी त्यांनी आपणहून देह सोडला, संजीवन समाधी घेतली. असो, एखादी गोष्ट मनापासून पटली की ती आपलीच होते. गुरुवचनाच्या श्रवणाचे तेच महत्त्व आहे. ते तू आहेस इतकेच गुरुवचन आहे. भाराभर पुस्तके वाचणे किंवा प्रवचने ऐकणे एका दृष्टीने अत्यंत कुचकामी आहे.
अशा बऱ्याच लोकांचा स्वानुभव सुद्धा आहे. कारण अनेक साधक मंडळी या आश्रमातून त्या आश्रमात, या गुरुकडून त्या गुरुकडे आपापले प्रश्न विचारण्याकरता देशोदेशी फिरत असतात. त्यांनी काय कमी वाचलेले असते की काय? त्यांनी काय अनेक साधू संतांचे कमी ऐकले असते की काय? ते सर्व यातून गेलेले आहेत. तरी पण त्यांना वाटते आपण जागच्या जागीच आहोत. कारण आज एका गुरुचे नाही पटले तर 10 गुरु पर्याय म्हणून त्यांचा माल तुम्हाला देण्याला तयार आहेत, उत्सुक आहेत. आपण स्वतःला स्त्री किंवा पुरुष समजतो म्हणजे आपण स्वतःला स्त्री पुरुष समजतो की देहाला कुणाला समजतो, यावर थोडे चिंतन करा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की मग आणखी परमार्थ करण्याची वेगळी अशी जरूर नाही. आपले व्यंग्य काय आहे हे आपल्याला मात्र बिनचूक कळाले पाहिजे. ते कळाले की व्यंगाचे अव्यंग आपोआप होते, असे श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात.